तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत -3चा negative big friend formula. -3चा negative big friend formula आहे -3 is equal to +7 -10. तर आता हा फॉर्म्युला वापरून आपण इथे हे जे सम आहेत ते बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला हा फॉर्म्युला कसा अप्लाय करायचा ते व्यवस्थितपणे समजेल. ठीक आहे, तर आता सुरुवातीचे काही सम आपण टूलवरती करूया. हे आहे आपलं अबॅकस टूल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्याच्यावरती कॅल्क्युलेशन करताना नेहमी झिरो करून घ्यायचं. त्यानंतर आता इथे सम आहे 11 -3 -3. तर 11 आपण डायरेक्ट केलं, त्यानंतर -3. आता युनिटच्या रॉडवरती -3 डायरेक्ट करायला नाही आहे, मग आपण बघायचं की आता -3 डायरेक्ट तर नाही आहे, स्मॉल फॉर्म्युला वापरता येतोय काय? तर -3चा स्मॉल फॉर्म्युला आहे +2 -5. इकडे +2 आपल्याला करता येतात, पण -5 आपल्याला नाही करता येणार, कारण इथे -5 करायला आपल्याकडे नाही आहे. मग अशा वेळी ज्यावेळेस स्मॉल फॉर्म्युला वापरता येत नाही त्यावेळेस मग बिग फॉर्म्युला वापरायचा. मग -3चा बिग फॉर्म्युला आहे -3 is equal to +7 -10. तर हा फॉर्म्युला आपण इथे अप्लाय करू शकतो, मग त्यावेळेस तो वापरायचा +7 -10. आता हे -3 केलं, आता पुन्हा -3 आहे, मग -3 आपल्याकडे डायरेक्ट करायला आहे, आपण केलं. मग आता इथे आपला आन्सर आलेला आहे 5. तर ते आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. Answer is 5. समजलं तुम्हाला की कसा फॉर्म्युला वापरायचा तो? पहिल्यांदा बघायचं डायरेक्ट आहे का, जर डायरेक्ट नसेल तर त्यावेळेस स्मॉल फॉर्म्युला देखील आपल्याला अप्लाय करता येत नसेल, मग त्यानंतर आपल्याला बिग फॉर्म्युला अप्लाय करायचा. आन्सर आपण इकडे राईट डाऊन केलं, त्यानंतर इकडे सेट 0 करून घेतलं. पुन्हा नेक्स्ट सम आहे 10 + 2 -3. 10 डायरेक्ट, +2 सुद्धा डायरेक्ट. आता -3 करायचं आहे, तर -3 इकडे डायरेक्ट नाही आहे, म्हणून मग -3चा फॉर्म्युला वापरणार आहोत आपण इथे +7 -10. आन्सर आलेला आहे 9. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. Answer is 9. Answer write down केल्यानंतर इकडे सेट 0, 22 -2 -3. आता 22 डायरेक्ट, त्यानंतर -2 सुद्धा डायरेक्ट, -3, -3 डायरेक्ट नाही आहे, स्मॉल फॉर्म्युलासुद्धा नाही वापरू शकत, मग बिग फॉर्म्युला -3साठी +7 -10. आन्सर आलेला आहे आपलं इथे 17. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. Answer is 17.
आलं तुमच्या लक्षात? आता बाकीचे सम आहेत ते आपण फिंगर्सवरती करूया. ठीक आहे. हे सेट 0, हा माझा राईट हँड, हा माझा left hand. 12 minus 3 minus 8, 12 direct, minus 3, minus 3 direct नाही आहे म्हणून मायनस 3साठी आपण इथे वापरणार आहोत प्लस 7 मायनस 10 आणि minus 8, minus 8 direct. Answer आहे 1. आपण राईट डाऊन करून घेऊया. त्यानंतर next 31 minus 3 plus 11, set 0, 31 direct, minus 3, minus 3 direct नाही आहे म्हणून मायनस 3चा formula plus 7 minus 10 plus 11, plus 11 direct. Answer आलेला आहे 39. आपण राईट डाऊन करून घेऊया. Answer is 39. Next 55 minus 5 minus 3, set 0, 55 direct, minus 5 direct, minus 3, minus 3 direct नाही आहे म्हणून प्लस 7. आता इथे मायनस 10 करायचं आहे, मायनस 10सुद्धा डायरेक्ट नाही आहे म्हणून मग इथे मायनस 10चा आपल्याला फॉर्म्युला अप्लाय करावा लागेल. Minus 10 is equal to plus 40 minus 50. Answer आलेला आहे 47. आलं लक्षात सगळ्यांचं? पुन्हा आपण बघूया. हे बघा, 55 डायरेक्ट, मायनस 5, मायनस 5सुद्धा डायरेक्ट आहे. आता मायनस 3 करायचं आहे, मायनस 3 डायरेक्ट नाही आहे म्हणून मग फॉर्म्युला प्लस 7 आणि मायनस 10 करायचं आहे, पण मायनस 10सुद्धा आपल्याकडे इकडे नाही आहे म्हणून मग मायनस 10चा फॉर्म्युला प्लस 40 मायनस 50. अशा पद्धतीने आपल्याला इथे दोन फॉर्म्युले वापरावे लागले. मग आपला आन्सर आलेला आहे 47. समजलं तुम्हाला कसं केलं ते आपण? Next 14 minus 4 minus 3, set 0, 14 direct, minus 4, minus 4सुद्धा direct, minus 3, minus 3 direct नाही आहे म्हणून मग formula plus 7 minus 10, answer is 7. आपण राईट डाऊन करून घेऊया. पुन्हा next 42 minus 21 minus 3, set 0, 42 direct, minus 21 minus 20 minus 1 direct होतो, मायनस 3. आता मायनस 3 डायरेक्ट नाही आहे म्हणून मायनस 3चा formula plus 7 minus 10, answer is 18. Next बघूया आपण 17 minus 5 minus 3, set 0, 17 direct, minus 5 direct, minus 3 करायचं आहे, तो डायरेक्ट नाही आहे म्हणून formula plus 7 minus 10, answer is 9.
समजतंय सगळ्यांना आपण कसा फॉर्म्युला वापरतोय तो? पुन्हा next 26 minus 15 minus 3, set 0, 26 direct, minus 15, 10 direct, 5 direct, minus 3, minus 3 direct नाही आहे म्हणून मायनस थ्रीचा formula plus 7 minus 10, answer is 8. तर अशा पद्धतीने आपण मायनस थ्रीचा फॉर्म्युला वापरून हे सम इकडे केलेले आहेत. आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि घर रोज प्रॅक्टिस करायची आहे. ज्यांच्याकडे टूल आहे त्यांनी टूलवरती करा, ज्यांच्याकडे टूल नाही आहे त्यांनी फिंगर्सवरती करा, पण प्रॅक्टिस ही आपल्याला करायची आहे. प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला ते फास्ट फास्ट येणार आहे. समजलं सगळ्यांना? आज आपण मायनस थ्रीचा फॉर्म्युला शिकलेलो आहे. Minus 3 is equal to plus 7 minus 10. काय करायचं की बघायचं पहिल्यांदा तो नंबर आपल्याकडे डायरेक्ट आहे का. जर डायरेक्ट असेल तर तो डायरेक्ट अप्लाय करायचा, डायरेक्ट नसेल तर मग त्याच्यासाठी आपल्याकडे दोन फॉर्म्युले असतात प्रत्येक नंबरला. मग अगोदर एखादा फॉर्म्युला वापरून बघायचा त्या नंबरचा, जर तो अप्लाय होत असेल तर तो वापरायचा आणि जर तो फॉर्म्युला अप्लाय होत नसेल तर त्या नंबरचा जो दुसरा फॉर्म्युला आहे तो अप्लाय करून बघायचा. आलं लक्षात? मग आपल्याला आन्सर व्यवस्थित येतो. ठीक आहे, फॉर्म्युले व्यवस्थित करा. सगळं आपलं जे अबॅकस आहे ते फक्त आणि फक्त फॉर्म्युलांवरती आहे. जर तुम्ही फॉर्म्युलांची व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर तुम्हाला अबॅकस अगदी म्हणजे काही सेकंदामध्ये तुम्हाला हे जे एवढे सगळे क्वेश्चन आहे त्याचा आन्सर तुम्हाला देता येणार आहे. आता इथे मी तुम्हाला एक्सप्लेन करते म्हणून थोडासा वेळ जातोय, पण हे जे 10 जे सम आहेत हे तुम्हाला अगदी जास्तीत जास्त 2 मिनिट्सच्या आतमध्ये सॉल्व करता येणार आहेत. पण तेवढी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. 2 मिनिटसुद्धा जास्त झाले, आपल्याला हे 1 मिनिटमध्येच कंप्लीट करायचे आहेत, एवढं आपल्याला स्पीड करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही व्यवस्थित याची प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.